हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात Sansarika Food channel आणि आज आपण बनवणार आहोत ayurvedic kadha. सर्दी खोकल्यासाठी रामबाण असा काढा आहे. पावसाळा सुरू झाला की सर्दी खोकला हा सुरू होतोच, म्हणूनच हा काढा जर तुम्ही घरी केला तर सर्दी खोकला गायब आणि कुठलीही गोळी किंवा औषध घेण्याची सुद्धा गरज नाही. नक्की घरी ट्राय करा. चला तर मग बघूया. आपण खलबत्ता घेतलाय, त्यामध्ये टाकणार आहोत दालचिनी, ती थोडीशी कुटून घ्यायची, लवंग सहा ते सात, काळी मिरी सहा ते सात, आपण पातेला घेतलंय, त्यात एक मग पाणी टाकायचं आहे, गॅस ऑन करायचा आहे, त्यात टाकायचे दालचिनी, काळी मिरी आणि लवंग, गवती चहा, थोडासा ओवा, थोडीशी हळद, आलं किसलेलं, तुम्ही सुंठसुद्धा घेऊ शकता. मी इथं पाव चमचा किसलेलं आलं घेतलं आहे. इथं मी घेतली तुळस, तुम्ही बघू शकता एक कृष्ण तुळस आहे आणि एक राम तुळस आहे. तुळस घेऊन ते आपण क्रश करून टाकायची आणि अगदी थोडंसं गूळ. लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही गूळ ॲड करू शकता, जर मोठ्या माणसांसाठी करत असाल तर गूळ ॲड केला नाही तरी चालेल. आता हे मिश्रण छान उकळून घ्यायचे. एक मग आपलं पाणी होतं त्याचं अर्ध होईपर्यंत आपण उकळून घेऊया. त्यावर आपण ठेवूया झाकण. आपला काढा रेडी आहे. आता आपण तो गाळून घेऊया. काढा रेडी आहे. हा काढा जर तुम्ही रेग्युलरली तीन दिवस घेतला तर तुमची सर्दी खोकला, लहान मुलांचा कफसुद्धा गायब होतो. नक्की ट्राय करा.